गोंदिया तुमसर Bhandara त एसटी बसमध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झालाय. चुनीलाल राऊत असं मृत प्रवाशाचं नाव आहे. बसमधून प्रवास करताना त्याला भोवळ आली. त्याच्या साथीदारांनी एसटी बस रुग्णालयात नेण्याची विनंती केली, मात्र बस चालक आणि वाहकांनी त्याच्याशी वाद घातला. दरम्यान चुनीलाल राऊत यांना रुग्णालयात दाखल केलं असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. प्रवाशांच्या सेवेसाठी हे एसटीचं ब्रीदवाक्य आहे. मात्र या घटनेमुळे एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी या ब्रीदवाक्यालाच हरताळ फासल्याचं समोर आलंय.
एसटी महामंडळाचा एक हे आहे, संकल्प आहे की प्रवाशाला आपण त्याच्या सुरक्षित नेण्याची जबाबदारी आहे, पण ही जबाबदारी कशी? म्हणून आमचं म्हणणं आहे का आमच्या कुटुंबाला, आमच्या कुटुंबाच्या व्यक्तीला तो जो मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार असेल तर तो वाहक आहे आणि त्या वाहकावर FIR गुन्हा दाखल करून त्याला याची शिक्षा झाल्याच पाहिजे.
त्या घटनेबाबत आगार व्यवस्थापक Bhandara यांना माहिती दिली आणि जी तक्रार आलेली आहे ती तक्रार त्यांच्याकडे आम्ही रेफर केलेली आहे. त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. चालक वाहकांचे बयान घेऊन योग्य ती कारवाई जी आहे ती समोरची कारवाई ते करून राहिलेले आहे. लवकरच कारवाई करण्यात येईल चालकावर.